जय महाराष्ट्र म्हणलं हा कोण जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र बच्चू कडू बोलून राहिलो म्हंटल हा बच्चू कडू हा हा बोला बोला काय म्हणणं बोला आवाज येतोय येतोय हा बोला बच्चू भाऊ बोला म्हटलं दिवाळीच्या अगोदर देऊन टाका एखादा मंत्रीपद असेल शिल्लक हे बघा बच्चू भाऊ मंत्रीपद म्हणजे काय शाळे जीवनातली वस्तू आहे का ती वही आहे का की तुम्हाला द्यायला आता तुमचा विचार करतोय आम्ही आणि हे बघा आपल्याला हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आपल्याला पुढे घेऊन जायचे आता आमचा विचार करा ना तुम्ही आता विचार तर तुम्ही करूच राहिले सगळा बाळासाहेबांचा याचा आपण काय माग आहे ना तुमच्या सोबतच आहे तर करा आमचा विचार हे बघा तुमचा विचार आम्ही केलेला आहे आणि आता एक काम करा मंत्रीपद आता दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या हा आता कुठून भेटणार तुम्हाला मंत्रीपद एक काम करा मामाच्या गाव आहे का तुम्हाला नसेल तर मग मामाच्या गावाला जा आणि फटाके वाजा तिकडे आणि मंत्रीपद मिळाला असे समजून घ्या हो की नाही आणि जनतेचा जनतेचा काम करा एवढं मी सांगू शकतो तुम्हाला मय कार्यकर्ते नाराज होऊन हा त्यांना काय सांगा तोंडावर पडून राहिलो ना मी म्हणजे तुमच्या सोबत मी यायचं पहिल्या आणि मंत्रीपद तुम्ही दिलं दुसऱ्याला आता काही लोकाला तर झटके हो राहिले है बरा आहे तर मी चांगला आहे म्हणून हाय जिवंत म्हणजे व्यवस्थित आपल्याला काय होणार नाही ना म्हटलं अजून मंत्रीपद घेऊ आपण हे बघा बच्चि भाऊ नाराज व्हायचं काही काम नाही तुम्हाला एखादं मंत्रीपद देऊन टाकतो मी शिल्लक असेल एखादं तर मी बघतो आणि देतो तुम्हाला मामा चालेल का मंत्रिपद का म्हणलं का म्हणलं बोला हॅलो कोणता कोणतं मंत्रिपद म्हणलं आकाशवाणी हे एकदाच असते त्यामुळे दुसऱ्यांदा घेऊन नाही नाही मला काय समजा ना मंत्रिपद कोणतं आहे ते सांगा ना हो आकाशवाणी एकदाच झाली अहो सांगा ना अहो हे बघा मामा काहीतरी म्हणलंय मी तुम्हाला मंत्रिपद घेऊन टाका ठेवू का आता नाही नाही मला मंत्रिपदाचं नाव सांगा ना साहेब मला सांगा ना मग मला सांगायला मला उद्या छापावं लागेल ना हे बघा तुम्हाला मंत्रिपद दिला आहे तर तर मग काहीतरी हाय मी देऊन टाकतो त्याचं शॉर्ट फॉर्म मी सांगितलं तुम्हाला फुल फॉर्म सकाळपर्यंत कळून जाईल ओके चला ठेवा दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला ओ साहेब ओ साहेब अहो ठेवा ठेवा साहेब अहो ठेवा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका